चुरशीची थोडीफार होईल, पण सहजरित्या सुनेत्राताईंचं सीट लागू शकेल.
आता काम काम करणारे आता म्हणजे एकच युवक आपला ajit dada pawar हेच आता करू शकतात ना. आता तुम्हाला बी माहिती आहे, आम्हाला बी माहिती आहे, जे बोलतात ते करतात, हे विषय ना.
पण भोर तालुक्याला ताईंशिवाय पर्याय नाही, दुसरा ऑप्शन नाही ताईंशिवाय. यावेळेस ताईंलाच मतदान होणार, 100% मतदान होणार. ताई फिक्स खासदार पुन्हा एकदा सुप्रियाताई सुळे.
आणि इथं आमची इथं प्रतिनिधी बी बरोबर नाही आहे, प्रतिनिधी बी आमची इथं खराब आहे, प्रतिनिधी आमचा सहकार्य करणारा नाही आहे, ते तोंड बघून कामं करणारे आहेत, बाकी कसे दुसऱ्या लोकांना कामं देणारे नाही काही ते कुठल्या गोष्टीत.
मग आता आपण अजितदादा सोबत उभं राहणार?
100% उभे राहणार आणि सुनेत्रा वहिनींना निवडून आम्ही आणणार कसल्या परिस्थितीत.
सत्ता पाठ होणं गरजेचंच आहे. नाही घर संबंधच येत नाही, संबंधच येत नाही. म्हणजे जे काही आता जे काही आत्तापर्यंत जे चाटून चालू होतं, तुम्ही आमदारकी सोडायची, आम्ही खासदारकी सोडायची, आम्हाला दोन्ही नको, दोन्हीही नको आम्हाला, नकोच आहे सत्ता पालट. भले तिथं वेड्या माणसाला पण आम्ही जे काही मतदान द्यायचंय ते आम्हाला द्यायचं, ते मोदींसाठीच करणार आम्ही मतदान. तुम्ही इथं कोणी उभं करा, जिथं मोदी आहे तिथे आम्ही आहोत.
नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्याला काय वाटतं यावेळेसच्या या बारामती मतदारसंघामध्ये जी निवडणुकीची लढत होणार आहे ती जरा चुरशीची होणार आहे असं वाटतं?
चुरशीची थोडीफार होईल, पण सहजरित्या सुनेत्राताईंचं सीट लागू शकेल.
नक्कीच. का बरं असं वाटतं आपल्याला?
का बरं म्हणजे आता इतक्या वर्ष ज्या सुप्रियाताई आहेत त्या जवळपास 15 वर्ष खासदार होत्या, तरी इथला काही विकास झालेला नाही आहे. परंतु आम्हाला आता भोरची जनता म्हणून एक अजितदादा किंवा सुनेत्रा वहिनी यांच्या रूपाने एक आम्हाला चान्स मिळत आहे की त्यांना वोट दिलं तर भोर शहर किंवा भोर तालुक्याचा विकास होण्याची शक्यता आहे. आणि आमच्या इथे विकासाची जर गंगा आली तर आम्ही कायमस्वरूपी सुनेत्राताईंबरोबरच राहू.
आम्ही 100% सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी उभं राहणार.
का बरं सुनेत्राताई पवार यांना निवडल्या?
कारण आम्हाला अशी आशा वाटते की पुढील येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे काही भोर आमचं जे भोर मागासलेलं म्हणतो आम्ही, की त्याच्यामध्ये जे डेव्हलपमेंटची आशा म्हणून आम्ही सुनेत्रा वहिनीकडे बघतो. आज परिस्थिती अशी की आमच्याकडे दोन मोठी धरणं आहेत, की भाटघर धरण आहे आणि नीरा देवघर धरण आहे. याचं पाणी जे आहे ते सगळं खालच्या एरियाला जातं, म्हणजे फलटण म्हणा, बारामती म्हणा. म्हणजे आमच्याकडं मॅनपॉवर आहे की जेणेकरून 25,000 युवक आमच्याकडे अवेलेबल होऊ शकतील. पण MIDCचा जो मोठा प्रश्न आहे की मागील जे 10 वर्ष निवडून येणाऱ्या ज्या खासदार होत्या त्यांनी 2014मध्ये उतरवली MIDCची घोषणा केली, 2024 आलं तरी त्याच्यामध्ये काही अजून झालेलं नाही,
या 10 वर्षाच्या कालांतरात काही एक सुद्धा घडलेलं नाही.
काही नाही, जमिनीचं ॲक्विजिशन सुद्धा झालेलं नाही या 10 वर्षाच्या कालावधीत. त्यामुळं आम्ही आशेचा किरण म्हणून सुनेत्रा वहिनींकडे बघतो. आणि अजितदादांचा जो रोखठोक स्वभाव आहे की ज्यामध्ये त्यांचं जे बोलतील, जो शब्द देईल तो ते पूर्ण करतात. त्यामुळं आम्ही आशेचा किरण म्हणून सुनेत्रा वहिनीकडे बघतो की जे टेक्स्टाईल पार्कच्या ज्या चेअरमन आहेत की त्यांच्या माध्यमातून बारामतीमध्ये 5,000 युवकांना त्यांनी 5,000 लोक काम करतात टेक्स्टाईल पार्कमध्ये. तसं जर अपॉर्च्युनिटी भोरला असेल तर 100% भोरमध्ये सुधारणा होऊ शकते. त्यामुळे आम्ही सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी 100% उभं राहू.
युवकांसाठी रोजगार आता
होतं ना पहिला. आता काय बोलतं का काहीच नाही ना, काही म्हणजे काहीच नाही.
काय सांगणं असेल तुम्हाला पुढच्या खासदाराला आणि कोण असावं आपल्याला म्हणजे गरजवंत नेता किंवा आपल्या सामान्य नागरिकांसाठी काम करणारा नेता कोण वाटेल?
आता काम काम करणार आता म्हणजे एकच युवक आपला ajit dada pawar हेच आता करू शकतात ना. आता तुम्हाला बी माहिती आहे ना, आम्हाला बी माहिती आहे, जे बोलतात ते करतात, हे विषय ना.
नक्कीच. मग अजितदादांच्या वतीने त्यांचे सौभाग्यवती सुनेत्राताई पवार आहेत आपल्यासोबत उमेदवार म्हणून, मग आपण यावर्षी त्यांच्या बाजूनेच राहणार?
100% राहणार तर काय आता जे ते काम करणारे सर्व लोकांना माहिती आहे, त्या दृष्टिकोनाने 101% राहणार आहे सगळे.
नक्कीच अटीतटीचा सामना होईल. आमच्या मनामध्ये पण दुविधा भाव निर्माण झाला आहे की नेमकं मतदान कोणाला करायचं.
नक्की.
तर आता आम्ही पण त्याच्यावर विचार करू. अजून तर काय ठरलेलं नाही, कारण की एकच पक्ष होता, आत्ता हे झालेलं आहे, त्याच्यामुळं आमच्या पण मनात दुविधा अवस्था आहे, त्यामुळं अजून ठरवू. ताईंना आम्ही पहिल्यापासून पाहत आलेलो आहे, त्यांचं काम पण पाहत आलेलो आहे, पण जेवढं करायला पाहिजे होतं तेवढं झालेलं नाही. तरी पण जरी अजितदादांचा मिसेस जरी असलं तरी ते आमच्यासाठी नौक्याच आहेत नाही का.
हो.
त्यासाठी मग थोडंसं आता अजून पाहू काय पुढं होतं आहे, जसं टाईम जाईल, तर अजून टाईम आहे, तर त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न ठरवू.
कशी आहे प्रगती भोरची?
नाही आहे, म्हणावी अशी नाही आहे, नाही आहे.
कुठल्या कुठल्या गोष्टीची कमतरता वाटते?
सगळंच अधोगतीतच चाललं आहे आता सध्या. म्हणजे ना कुणी कधी विकास केला ना काही काय कामं झाली. उलट जी होती ती बंद झाली. कंपनी बंद आहे, सगळं बंद आहे. रोजगार असेल तर रोजगारासाठी कामासाठी पुण्यालाच जावं लागतं. इथं काही रोजगार नाही आहे.
आता आत्तापर्यंत आपण मतदान करत आलो, तर वाटते का ते मतदान आपलं मार्गी लागलेलं आहे, योग्य त्या ठिकाणी गेलेलं आहे असं वाटतं?
नाही.
या भोरची प्रगती?
भोरची बऱ्यापैकी परिस्थिती आहे व्यवस्थित, कारण आतापर्यंत जे आहेत बऱ्यापैकी, म्हणजे नाही असं नाही, आहे बऱ्यापैकी प्रगती. कारण आतापर्यंत ताईंच्या मार्गदर्शनाखाली काम चालू होतं आणि यापुढं पण ताईंच्याच मार्गदर्शनाखाली काम चालू राहील.
कारण जरी गटतट जरी झालेले असले पण भोर तालुक्याला ताईंशिवाय पर्याय नाही, दुसरा ऑप्शन नाही ताईंशिवाय.
छान.
आणि यावेळेस ताईंलाच मतदान होणार, 100% मतदान होणार. ताई फिक्स खासदार पुन्हा एकदा सुप्रियाताई सुळे.
नमस्कार दादा, आपलं काय नाव?
नमस्कार. समीर शेटे.
आपल्याला काय वाटतं, यावेळेस बारामती मतदारसंघात निवडणूक रंगतदार ठरेल का?
रंगतदार म्हणावी अशी नाही होणार, कारण की सुप्रियाताईंचं योगदान भरपूर आहे. कारण ताई भरपूर खोऱ्यामध्ये पोहोचलेले आहेत आमच्या इकडं आणि का ताईंचं कंटिन्यू इकडं येणं जाणं असतं. हां, या म्हणजे या प्रभागाकडं का ताईंचं पूर्णपणे लक्ष असतं.
चालेल.
हां,
सामान्य जनतेसाठी काय योगदान असत ताई?
ताईंचे भरपूर योगदान असतात, म्हणजे महिलांसाठी काही, परत गरीब लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, परत विद्यार्थ्यांसाठी, आश्रमासाठी भरपूर योगदान असतं का ताईंचं.
शेतकऱ्या
नाही, काहीच भोरमध्ये प्रगती नाही आहे.
कुठल्या गोष्टीची उणीव भासते अजून?
रोजगार निर्मिती नाही आहे इथे, किंवा रस्ते, पाणी त्याच्यातच नाही आहे.
मग आता खासदारकीच्या निवडणुका लागतात आहे, मतदान करता आपण दररोज?
हो, नक्की.
यावर्षी करणार? काय वाटतं तुम्हाला, उमेदवार कुठला चांगला काम करू शकतो? सुप्रियाताई सुळे आहेत आणि त्यांच्याच विरुद्ध बाजूला ajit dada pawar यांच्या वतीने त्यांच्या सौभाग्यवती sunetra pawar वहिनी. काय वाटतं दोघींपैकी कोण बाजी मारणार?
सुनेत्राताई.
सुनेत्राताई. काय वाटतं, अजितदादांचं काम कसं वाटतं?
खूप छान आहे.
खूप छान आहे.
हो.
मग जसं अजितदादांचं काम राहिलेलं आहे आतापर्यंत, तसंच काम वहिनींकडून होणार का?
होईल.
शाश्वती आहे?
हो.
महिलांसाठी काही विशेष मागण्या?
महिलांसाठी रोजगार निर्मिती व्हावी भोरमध्ये काहीतरी. महिला इथून पण पुण्याला वगैरे जात आहेत, शिरवळला जात आहेत, त्या न होता इथल्या इथं जर त्यांना मिळालं तर खूप छान होईल.
काय वाटतं, कुठला नेता आता यावर्षी लोकसभेसाठी निवडणुका आहेत आणि खासदारकी पदासाठी सुप्रियाताई आहेत आणि सुनेत्रा वहिनी आहेत, कोण काम करेल सांग?
वहिनी आम्हाला वाटतंय, पण इथं प्रगती व्हायला पाहिजे. नाही, आम्हाला मतदान मनापासून करायची इच्छा नाही नाही.
बरोबर आहे. एक नागरिक म्हणून जर विकास होत असेल तरच आपण मतदानाकडे तेवढ्या म्हणजे चांगल्या गोष्टीने बघतो की आवड.
हां. आणि एक लहान मुलांना बाग नाही इथं खेळायला.
नक्कीच.
हां?
हो. मी तर लहान मुलांसाठी काय, ज्येष्ठ नागरिकांसाठी पण तेवढे
आणि पण काहीतरी विरंगुळा हा इथे प्रकार नाही, काहीच नाही. आणि सारखं काय पुण्याला जायला जमतं का सामान्य व्यवसाय माणसाला?
बरोबर. खूप खूप धन्यवाद.
ऑफिस उघडलं की आम्ही बोलणार होतो. यांच्या असंघटित लोकांचं पेन्शन वाढलं नाहीये. मागच्या निवडणुकीला मी सुप्रियाताईंनी सुळेंना सांगितलं होतं, तेव्हा त्या घरोघरी जात होत्या तेव्हा.
आम्ही आत्ताही डोळे झाकून सांगू शकतो की कुठल्या गल्लीमध्ये कुठला रस्ता जातो आणि काय सोय आहे ते. कारण त्या प्रकारची जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती कोणतीच झालेली नाही आहे, कोणतीच नाही आहे. म्हणजे आमदार का जे राज्य आहे, जे काही राज्य आहे गेले 45 वर्ष, आणि ज्या स्वरूपामध्ये व्हायला पाहिजे ते झालेलंच नाही आहे.
खासदारकीसाठी आपण काय बोलाल? कसं आहे?
आम्हाला सत्ता पालट झालीच पाहिजे. आता सत्ता पालट होणं गरजेचंच आहे. नाही संबंधच येत नाही, संबंधच येत नाही. म्हणजे जे काही आता जे काही आत्तापर्यंत जे चाटून चालू होतं, तुम्ही आमदारकी सोडायची, आम्ही खासदारकी सोडायची, आम्हाला दोन्ही नको, दोन्हीही नको आहे आम्हाला, नकोच आहे सत्ता पालट.
सत्ता
भले तिथं वेड्या माणसाला पण आम्ही जे काही मतदान द्यायचंय ते आम्हाला द्यायचं, ते मोदींसाठीच करणार आम्ही मतदान.
ठीक.
तुम्ही इथं कोणी उभं करा, जिथं मोदी आहे तिथे आम्ही आहोत.
पण काय सांगाल या खासदारकीच्या निवडणुकीबद्दल? आता वातावरण कसं आहे?
आत्ता बारामती मतदारसंघाचं वातावरण खूप छान आहे. आत्ता सुमित्रा वहिनी 101% सांगतो की ते 100% निवडून येणार येतील. आणि कसं माहिती का, ते विकास करतील. आमची खूप त्यांच्याकडून अपेक्षा आहे की विकास होणं हा खूप गरजेचा आहे. आज आमच्याकडे रोजंदारी काहीच नाही आहे आणि रोजंदारी नसल्यामुळे इकडे बिकट परिस्थिती झालेली आहे सगळ्यांची.
आता आपण दरवर्षी मतदान करत आलो आहोत, तर या हिस्ट्रीमध्ये म्हणजे आपलं मतदान फेल गेलं असं समजायचं की खरंच योग्य त्या ठिकाणी गेलं?
आत्ता फेल जाणार नाही आहे. मागचं जे होतं फेल गेलं, आम्ही स्पष्टपणे सांगतो. कारण का माहिती का, आम्हाला ते नकोच होते आम्हाला पहिल्यापासून, कारण त्यांची कामच काय नाही. 15 वर्षी आम्हाला त्यांनी गाजत दाखवलं आत्तापर्यंत, बाकी त्यांनी काही केलेलं नाही. आणि इथला आमचा इथला प्रतिनिधी बी बरोबर नाही आहे, प्रतिनिधी बी आमच्या खराब आहे, प्रतिनिधी आमचा सहकार्य करणारा नाही आहे. ते तोंड बघून कामं करणारे आहेत, बाकी कसे दुसऱ्या लोकांना कामं देणारे नाही काही ते कुठल्या गोष्टीला.
मग आता आपण ajit सोबत उभं राहणार?
100% उभे राहणार आणि सुनेत्रा वहिनींना निवडून आम्ही आणणार कसल्या परिस्थितीत.